तुझ्या खांद्यावर शोभे घोंगड्याची शाल, देवा तुझ्या दारी भक्त येतो खुशाल, जगभरी गाजतो तुझ्या नावाचा.
नमस्कार. जेवण कसं आहे? भाजी? आज ज्यांच्या सौजन्याने आपल्याला हे दहा रुपयाला जेवण लाभलं आहे ते बाळूमामांचे निस्सीम भक्त आहे. त्यांनी त्यांचं नाव पण नाही घ्यायला सांगितलेलं आहे. दर कृष्ण पक्ष द्वादशीला त्यांच्याकडून आपल्याला अन्नदान असतं. धन्यवाद.
घरामध्ये जसं आहे ना पूर्ण तसं.
बरं बरं नाही, घरगुतीच आहे. आम्हीच भाजी, भात, वरण आम्हीच बनवतो. चपातीला फक्त मावशी असते.
मला खूप आवडतं.
ओके. आज ज्यांच्या सौजन्याने आपल्याला दहा रुपयाला जेवण लाभलं आहे ते बाळूमामांचे निस्सीम भक्त आहेत. त्यांनी त्यांचं नाव पण घ्यायला नाही सांगितलेलं. दर कृष्ण पक्षाची द्वादशी जी आज आहे त्याकडून आपल्याला अन्नदान असतं. धन्यवाद. काका नमस्कार. कसं होतं जेवण? आवडली भाजी? बरं. दादा, आवडलं जेवण? ओके. जेवण आवडलं तुला? दादा नमस्कार. आवडलं तुम्हाला जेवण? ज्यांच्या सौजन्याने आज दहा रुपयाला जेवण लाभलं आहे ते बाळूमामांचे निस्सीम भक्त आहेत. दर कृष्ण पक्षाच्या द्वादशी जी आज आहे त्यांच्याकडून आपल्याला अन्नदान असतं. धन्यवाद. नमस्कार. कसं आहे जेवण? आवडली भाजी? ओके. तुम्हाला? आज ज्यांच्या सौजन्याने आपल्याला दहा रुपयाला जेवण लाभलं आहे ते बाळूमामांचे निस्सीम भक्त आहेत. पण दर कृष्ण पक्षाच्या द्वादशीला म्हणजे आज त्यांच्याकडून आपल्याला अन्नदान असतं. धन्यवाद.
बाळू मामा म्हणजे.